आपण जी सया मोहीम सुरू केली आहे सह्यांची, तर त्याच्याकरिता आपण जे ही व्यवस्था आहे, आसन व्यवस्था, ती कशा प्रकारे असेल त्याची मी थोडक्यात माहिती देते. तर आपण असं टेबल अरेंज करायचं आहे, त्याच्यावर ऑरेंज आपलं भगवे वस्त्र, त्याच्यासमोर माऊलींची प्रतिमा असेल.
असं दाखव.
त्या प्रतिमेसोबतच आपला माऊलींचा हे आपण प्रतिमा ठेवलेले आहेत.
असं दाखव ना हातात.
त्याच्यासोबत आपला माऊलींचा हा बुक्का टिळा तो लावायचा आहे.
हा अबीर बुक्का आहे बघा.
अबीर बुक्का आहे असा.
दाखव, जवळ घे कॅमेराच्या.
तो आपण बर्ड्सच्या साह्याने लावायचा आहे. त्याच्यासोबत टिश्यू पेपर.
ओला बुक्का असेल तर बर्डच्या साहाय्याने लावायचा.
हा, ओला असेल.
दाखव. हा ओला बुक्का आहे ना?
हा ओला आहे तर तो बर्ड्सच्या साह्याने लावायचा आणि जर सुका असेल तर आपण तो हाताने लावू शकतो. आणि त्याच्यासाठी टिश्यू पेपर किंवा एखादं वस्त्र ठेवायचं, म्हणजे जर हात खराब झाले तर ते लावण्यासाठी. त्याच्यानंतर हे सगळे टाळ आपल्याला लागणार आहेत, पाण्याची बॉटल आणि जे सही करायला येणार आहेत त्यांच्यासाठी प्रसाद, तो चमच्यानेच द्यायचा आहे, थोडाफार प्रसाद त्यांना द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण या
स्लोगन.
स्लोगन आपण असे ही जी आपण कपड्याची हे चाप आपण वापरले आहेत त्याच्यासाठी. त्याच्या अगोदर ही छत्री आपण अशा प्रकारे लावायची आहे. त्याचे त्याचे हे असे पाय पाय कशा प्रकारे लावलेत ते बघून घ्या.
बघून घ्या.
हां.
त्याला डबल हे आहे परत.
हां, चार हे आहेत पाय वेगळे, प्लस एक पाय एक जे चौकोनी रॉड दिसतो तो त्याच्या आत लावायचा आहे, म्हणजे तो छत्री घट्ट राहील. त्याच्यानंतर आपण हे दोरीच्या साहाय्याने बांधलेलं आहे, जेणेकरून आपल्याला वाहनाचा त्रास होणार नाही आणि जो आपल्याकडे सही करणारा येईल त्याला आपण या दोरीच्या आतमध्ये घ्यायचं आहे आणि सही करायची आहे. आणि आपलं जे साऊंड सिस्टम आहे त्याच्यावर आपला ज्ञानोबा माऊलींचा गजर चालू असणार. त्याच्यासोबत जे बसलेले आपण सेवेकरी आहेत त्यांनी टाळांच्या गजरात स्वतः म्हणत आपलं हे अभंग चालू राहणार आणि त्या सुरातच आपण ते चालू ठेवायचं आहे. तर प्रत्येकाने हा व्हिडिओ जरूर बघा आणि त्याप्रमाणे सेवेला येताना ही काळजी घ्या. आपण खिडकीमध्ये पंखा पण लावलेला आहे आतमध्ये. तो पंखा लावताना तो दोरीच्या साह्याने बांधायचा आहे, कारण तो हलू शकतो.
हे बोर्ड कसे लावलेत ते बघा. हे बोर्ड कसे लावलेत? हा, हे
आणि बोर्ड्स पण त्याला असे बांधायचे आहेत. ते बोर्ड्स पण बघून घ्या कशा प्रकारे बांधले आहेत.
त्याच्यानंतर लाईट घेतलेलं आहे आपण. एक लाईट छगन काकांकडून घेतलेला आहे.
एक लाईट आपण छगन काकांच्या दुकानातून घेतलाय, एक लाईट आपण आतमधून आश्रमातून घेतलेला आहे. त्याच्यासोबत इथे आपल्याला आर्टिफिशियल फुलांची पण सजावट करायची आहे.
अशा प्रकारे.
आर्टिफिशियल फुलं लाव इथे.
आणि बसण्याचे जे टेबल आहे ते आपल्या आश्रमातले पण आपण वापरले आहेत. खुर्ची आहे ती सुर्वे काकांची आणलेली आहे. जसं सामान आपण आणतोय त्याप्रमाणे ते पूर्ण झाल्यावर आपण सगळी वस्तू जिथून आणल्यात त्या व्यवस्थित सोडायच्या आहेत. आदेश रामकृष्ण हरिमाऊली.